तर चला पुढच्या वर्षी सुद्धा आपण इथे इथं असंच भेटू ना, अशीच संधी मिळवतो देव.
कोई लेन देने की
आम्हाला गरीबाले घ्या बाबा.
तर तुम्ही गरीब तर आम्ही कोण? हे सरांचं सर आहे.
हो.
दोन. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli म्हणजे तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपला ब्लॉग असणार आहे शेतामधला आणि आज आपल्याला दोन तीन ठिकाणी जेवण करायला जायचं आहे, ते म्हणजे गणपतीचं. तर चला मग आता शेतामध्ये जायचं आहे. रावण राव गेलेला आहे आधी सकाळपासून, तर त्यांचा टिफिन पण न्यायचा आहे आणि प्लस आपल्याला जे शेतामध्ये जे आपले निंदन झालं होतं त्याचे जे कचरा जमा झालेला असता पुंजाने, ते सुद्धा आपल्याला फेकायचे. तर चला आता शेतामध्ये भेटूया आपण. तर आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये आणि मी पप्पाजीला घेऊन आली. पप्पाजी तसे घरीच असतात, तर त्यांना म्हटलं की चला आपण दोघं पण मिळून पुंजाने फेकूया आणि नंतर मग घरी येऊ. तर पप्पाजीचा मला खूप हातभार होते आणि मला नाही म्हणतायत, आमच्या दोघांना पण. आणि इकडे हे काकाजी आहेत, कोण आहे नक्की मलाही माहिती नाही. आणि ते इकडे डवर डवरायला सांगितलं त्यांना. आणि शेतामध्ये ते आमचा कोठा आहे, तर कोठ्याच्या भोवताल पूर्ण दोन तीन गोडलिंबा कडुलिंबाची झाडं आहेत आणि एक हे सागाचं झाड आहे. तर त्यामुळे खूप थ उन्हाळा जरी असला ना थंडपणा खूप राहते. आणि इकडे राव राव सहसा शेताच्या गणवेशामध्ये ते व्हिडिओमध्ये नाही म्हणतात, पण यावेळेस त्यांना ना मी घेतलं म्हणून त्यांना म्हणत होते की इकडे बघा तुम्ही. तर इकडे आता रावजी फवारा मारत आहे, तर ते इकडे पंपा ठेवलेला आहे, इकडे विहीर आहे आमच्या शेताकडे आणि इथे लावलेला आहे चवळा, चवळा नाही पोपटी लावलेली आहे. तुम्ही जर आधीचा ब्लॉग बघितला असेल तर आपण त्याला सल्फेट टाकलेलं होतं. तर असं आमचं हे छोटंसं शेत आहे. शेतामध्ये पराठे आणि तुरीसुद्धा आहे. घरी आल्यानंतर चक्की वगैरे लावली आणि त्यामुळे वेळच झाला मला, आठ वाजले घरीच आणि पुन्हा अजून तीन ठिकाणी जायचं आहे. तर चला इकडे आता राव तयार आहे, मुलंसुद्धा तयार आहे. आता मी पण निघते आणि चला आता आपण निघत आहे. सर्वात आधी यांच्या बहिणीकडे गेलो आणि बहिणीकडे जाऊन म्हणजे असं म्हणत होते जेवण करा म्हणून, पण जेवण नाही केलं आणि प्रसाद घेऊन आणि तिथून आम्ही पुढे निघालो.
नाही, मला पाणी वाणी द्यावं लागून आंघोळीले
दे उभी हळद कुंकू टाक.
जेवण करून घे थोडस.
दो हे नाही आले
कोण? ते जेवते का नाही ते माहित नाही, खाली आहे.
हिचे पप्पा.
जेवण करून जाशील.
म्हणून अरे बापरे.
अरे अरे हो रे बाबा.
तर इकडे आहे निकिता ताई आणि यांच्याकडे आम्ही गणपतीला आलो होतो, मागच्या वर्षी आलो होतो. आणि या ताई हो तीन वर्ष आम्ही कंटिन्यू येतो.
तीन वर्ष कंटिन्यू येत आहे ना.
तर चला पुढच्या वर्षी सुद्धा आपण इथे इथं असंच भेटू ना, अशीच संधी मिळवतो देव.
असंच भेटू.
तर चला आता आपल्याला जेवण करून घेते थोडंसं आणि पुढच्या पुढच्या स्टॉपला सुद्धा जात आहे रावांच्या सरांकडे. तर निकिता सिस्टर म्हणजे जे आपल्या डेली व्ह्युअर्स आहे त्यांना नक्की माहिती असेल की ज्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे स्वस्तिक हॉस्पिटलमध्ये मी काम करत होती तिथेच त्या सिनियर सिस्टर आहे. आणि इकडे आपल्या शालीनताई मेघेमधला हा हिंगण्याचा राजा, तिथे जायचं होतं पण राव म्हणाले की तिकडून येता येता जाऊ, पण नशीब की नाहीच जायला <laughs> मिळालं. म्हणजे तिकडून येता येता तरी अकरा वाजले होते आम्हाला. आणि नंतर राव पण असे थकले होते, शेतामध्ये काम झालं झालं असल्यामुळे दिवसभर. तर आता आम्ही पोहोचलेलो आहो वाडीमध्ये आणि सरांच्या घरी.
आप सॉन्ग कौन सा भी लगाओ, जिज्ञासा रेडी रहेगी. आप सॉन्ग कौन सा भी लगाओ, ये रेडी रहती है. कोई भी सॉन्ग लगा दो आप, कोई लेन देने की ये। अच्छा कर रहा है, अच्छा कर रहा है.
मुलं आणि देवाघरची फुलं हा मंत्र ना खरंच खूप छान आहे. आणि जिथे मुलं नाहीत ना त्या कार्यक्रमाला खरंच शोभा नाही आहे. तर इथे आल्यानंतर एकदम म्हणजे मुलं डान्स करताना दिसले, खरंच खूप छान वाटलं अगदी. म्हणजे ना एक म्हणजे कार्यक्रमाला एक शोभा डब्बल पटीने वाढली म्हणून. आणि इथे एक छोटी मुलगी होती जिज्ञासा नावाची, तुम्ही आधी व्हिडिओ बघितला असेल तिचा. तर ती म्हणजे खूप छान डान्स करत होती आणि कोणाचकडे बघत नव्हती आणि एकटीच आपल्याच मूडमध्ये छान डान्स करत होती तिचा. तर तिचा मी शॉर्ट पण टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर इकडे मुलं इकडे डान्ससुद्धा करत आहे. आणि इकडे आता रावांच्या फ्रेंड्सशी आपण आता ओळखी करून घेऊ.
बड़े हो गए. सोमा भी जॉब कर रही ना, सोमा भी जॉब कर रही है. हाँ.
हैदराबाद से है, इयरिंग एक्सप्रेस से इयरिंग. अरे वाह, हाँ. आई है तो.
त्या कंपनीमधले हे जे आहे ते सगळे सर आहे आणि हे जे सर आहेत ते सुपरवायझर सर आहे की नक्की मॅनेजर सर आहे मला पण माहिती नाही. मला एवढं माहिती आहे की त्यांच्या ऑफिस स्टाफमधल्या सर्वांनी सबस्क्राईब केलं आहे. तर ते जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर सॉरी, नक्की मला हेही माहिती नाही की मॅनेजर आणि सुपरवायझर एकच असते की अलगसुद्धा पण असते म्हणून. तर ह्या सर आहे आणि मिसेस आहे आणि हे दोन छान मुलं आहे त्यांचे आणि हे सगळेजणं त्यांच्या ऑफिस स्टाफमधले सर लोक आहे. आणि इकडे जे सर आहे ते खूप छान सर आहेत ते आणि त्यांच्याशी आमचं खूप छान म्हणजे न बोलणं बोलणं पण झालं. आणि हे जे ब्राऊन कलरचं शर्ट घालून आहे ते सर आहे, त्यांच्याच घरी आम्ही आलो. हो हो
हो घ्या बाबा, आम्हाला घ्या, आम्हाला गरीबाले घ्या बाबा.
सर, तुम्ही गरीब तर आम्ही कोण?
नाही नाही नाही.
चिव सँडल काढ. चलो, हे सरांचं घर आहे का?
हो.
मग दोन दोन गणपती काय बरं?
दोन बापा, एक घरचा आणि तो बाहेरचा.
हा, आमच्या घरचा, आमच्याकडे नवरात्र असते, कुलदैवत आमचं
अच्छा, हा का? नवरात्रातही म्हणजे असा घट वगैरे असतात का?
घट असतो. अष्टमीला वेगळा बसतो, पहिल्या दिवशी वेगळा बसतो.
हा का? यांच्या यांच्या बहिणीकडे पण बसते.
हा, दोन दोन घट बसते आमच्या.
हे जी रूम आहे ना, ते पूर्ण घटानं आमचं देवघरी घेता, त्या तिकडे देवघरी घेता.
काका, तुमच्या मोबाईल मध्ये काढा ना एक फोटो. घ्या ना तुमच्या मोबाईल मध्ये फोटो घ्या
Thank you. असे सांगत आहे हे घे ते घे.
हा, घ्या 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 घ्या.
सेल्फी.
या सरांकडे दोनदा दोनदा म्हणजे घट बसते. मी म्हणजे पहिल्यांदा असं ऐकलं की नवरात्रामध्ये दोनदा घट बसते म्हणून. तर या सरांच्या मिसेस आहेत.
हा, बोल. नहीं, तुम आ जाओ, नहीं ना, रुपेश भी आ जाएगा.
आता थोडा वेळ झाला आम्ही घरी आलो आणि गाडीवर थंडी लागत होती हो ना चिऊ? दानिश इकडे झोपला, थकला. सर्वात जास्ती तर राव थकले. आज दिवसभर फवारा होता, म्हणजे न पंप सेवन्टी सेवन्टीन पंप त्यांनी फवारा मारून थकून चक्की लावली. आणि त्यानंतर मग आम्ही आधी यांच्या बहिणीकडे गेलो, तिथून प्रसाद के घेतला, फक्त <laughs> जेवण नाही केलं. तिथून नंतर वानाडोंगरीला गेलो, जसं की तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे माझ्या फ्रेंड्सकडे. आणि तिथून नंतर मग रावांच्या सरांकडे गेलो. खरंच खूप छान वाटलं त्यांच्याशी भेटून, त्या काकूंशी आणि त्या सरांशी पण. चला तर याच नोट आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.